डब्बा पण घे आणि एक आईस्क्रीम केक पण घे. चलो चलो, बाय बाय. नवीन दिवस, नवीन प्रयत्न. बघूया आज काय काय बघायला मिळतं ते. परत एकदा शांत वातावरण कंपनीमध्ये, मस्तपैकी फार शांतता आहे, सुंदर हवा आहे. आधी चहा पावडरची कंप्लेंट आहे. चहा पावडर रंग चांगला येत नाही, तर ती कुठली कोहिनूर डस्ट आहे, ती आता बदली करून बघतो, दुसऱ्या चहा पावडर चांगला कलर येतो का बघूया. चलो, तुम्हें डब्बा चाहिए प्लास्टिक का? ये इकडे. कहाँ है डब्बा? क्या रे, क्या कर रहे हैं? पढ़ाई? बघा, हा पिंकीचा मुलगा आहे, मोठा मुलगा. ए, कौन से स्टैंडर्ड में है तू? टेंथ में है? क्या नाम है तुम्हारा?
यश.
यश. अब हा पिंकीचा मोठा मुलगा आहे. आता स्कूलला थोडा पेंटिंग पण खूप चांगलं करतो. तुम्हाला याचं पेंटिंग दाखवीन एक दिवस, कसं पेंटिंग करते ते. सध्या अभ्यास करतोय. ला पिंकी, उस, वो एक ग्लास केक दे दे.
जाना मत अभी.
स्पून भी दे.
दे दे एक स्पून. चलो, एक स्पून. ते ॲक्च्युली घ्यायला आले प्लास्टिकचा डब्बा, तर तिला पाहिजे डब्बा पाणी भरायसाठी. तर म्हणजे डब्बा पण घे आणि एक आईस्क्रीम केक पण घे. चलो चलो, बाय बाय. मित्रांनो, माल आलेला आहे. थर्टी फर्स्टची तयारी, आईस्क्रीमचे मोठे मोठे डबे आणि अं, नेहमीप्रमाणे माल आपला आलेला आहे. थर्टी फर्स्टची तयारी.
फ्रेंच फ्राइज दो पीस ही दिया.
हे संपलेलं बरेच दिवस. पिना कोलाडा ते पण आलेलं आहे आणि बाकी चॉकलेट्स वगैरे.
एक मिनट, एक मिनट, टिक मार दिया. पिना कोलाडा एक, वानीला वानीला आइसक्रीम दो दिया.
ही सर्व थर्टी फर्स्टची तयारी आहे. काय लागणार आहे, काय नाही लागणार आहे.
एक चॉकलेट बोला था, एक वैनिला बोला था, दोनों एक ही दे देता है क्या?
चॉकलेट तो मिल रहा है बाबा, पहले चेक कर लो ना यार.
ओके, हाँ, तुम्हारा मेरे को थोड़ा मालूम नहीं पड़ता है.
स्ट्रॉबेरी दे दिए क्या? चीज शॉट दो चीज शॉट,
पोटैटो चीज शॉट दो है, चॉकलेट सिरप पाँच.
शॉर्ट्स.
चॉकलेट पाँच हो गया, दो स्वीट कॉर्न,
हाँ, स्वीट कॉर्न दे दिया.
पनीर मोमोज, पनीर मोमोज तीन,
स्वीट कॉर्न दो, पनीर मोमोज तीन, फ्रेंच फ्राइज दो और व्हाइट चीज का एक बॉक्स
अशा प्रकारे अनिल मालाची हे करतोय, काय काय माल आला, काय काय माल नाही आला करून. फ्राईज वगैरे आलेले आहेत.
हो गया.
हो गया.
ये सूरज फ्रिज में ले जाओ,
छानपैकी.
ओके.
थोड़ा खाया करना.
चला मित्रांनो, हा संपूर्ण खटाटोप करून आज ते अं, कॉफीचं संपूर्ण प्लॅनिंग केलेलं, कॉफीचं रील बनवलेली आहे. कॉफीसुद्धा बनवून तिथे रेडी आहे मस्तपैकी. अख्खा तामझाम करून बघा, ह्याला मस्त लेअरिंग आहे. खाली दूध आहे, वरती ओरिओ आहे आणि अं, वरतून कॉफी आहे. छान तामझाम केलेलं आहे. आणि कोणी तर आहे नाही, मी तर थंड पियत नाही, तर भोलाला सांगतो आस्वाद घ्यायला. बो बोला, टेस्ट करके बताओ व्यूअर्स को कैसे लग रहा है करके. पकड़, पूरा पूरा ग्लास पकड़, तेरे को भी पीना है. हम्म, पी, बता कैसे है करके. आराम से, फुर्सत से. बीच के लेयर में थोड़ा स्ट्रॉ लेके आ, वहाँ पे ओरियो है.
एक नंबर, गुड.
एकदम अच्छा लग रहा है.
येस.
तो ऊपर स्ट्रॉ थोड़ा ऊपर भी ले, बीच में तेरे को अच्छा कॉफ़ी पीने को मिलेगा. अब अच्छे से मिक्स कर, सब अच्छे से बढ़िया से मिक्स कर और अ, करो एन्जॉय, कैसे लग रहा है करके. आपली तब्येत खराब, आपण ह्या गोष्टी खाऊ शकत नाही, त्यामुळे त्याला भोलाला तरी आनंद घेऊ दे. चला, तू भोला कर सब कुछ अच्छे से, बाद में सारा सवार लेना, ठीक है? चलो. आज सर आलेत आमच्या कॅफेवरती. तर अ, सरांचं आमचं काय कनेक्शन आहे ते मी तुम्हाला संपूर्ण सांगेलच डिटेल ब्लॉगमध्ये. पण सर आले, आम्हाला खूप आनंद झाला. बरेच वर्षानंतर सर आले आमच्या ह्याला आणि अ, सर्व सांगायला मिळालं की आम्ही काय करतो, काय आमचं चालू आहे ते. तर पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्व सांगेन मी सविस्तर की आमचं काय अ, कसं काय कनेक्शन होतं नाही काय आम्ही पूर्वी करायचं ते.
मित्रांनो, हे पी एस राव सर आहेत.
तर तोपर्यंत बघत राहा ब्लॉग.
हे ज्या वेळेला मी कंपनीत काम करायचो त्यावेळेला हे सर आमच्याकडे ट्रेनिंग सेशन्स घ्यायला यायचे. हे राव सरांकडून आम्ही लीडरशिप स्किल्स, त्यानंतर टीम बिल्डिंग ॲक्टिव्हिटीज, त्यानंतर कंपनीसाठी फाय एस कायझन अशा बऱ्याच ट्रेनिंग घेतल्या. त्यांच्या प्रोफाईलची लिंक मी आजच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे व्हिडिओच्या, तर तुम्ही नक्की ती लिंक ओपन करा आणि सर्व पहा, तुम्हाला त्याचा भविष्यामध्ये फार फायदा होईल. आज कॉफीची रील आलेली आहे, नक्की बघा.
थर्टी फर्स्टची तयारी, थर्टी फर्स्टसाठी लेट्यूस भरपूर आणून ठेवलेला आहे. थर्टी फर्स्टला परत अवेलेबल होईल नाही होईल. लेट्यूस मागवले पुष्कळ आणि लाल आणि येलो एक्झॉटिक जे व्हेजिटेबल्स आहेत हे पण आणून ठेवले. परत भरत भरोसा आणि सॉरी, हे बघा, ही गार्लिक पावडर आहे. अं, ही गार्लिक पावडर आम्ही अं, अं, जी बर्गरची टिक्की असते ना त्याच्यामध्ये यूज करतो, त्यामुळे टिक्कीला मस्त चांगला फ्लेवर येतो. तुम्ही सुद्धा कोणी जर घरी बनवणार असाल तर अं, ही पावडर वापरायची, त्यामुळे चांगली टेस्ट येते त्याच्यामध्ये. पेमेंट एक मिनिट हा. चला मित्रांनो, आता रात्रीची वेळ होत चाललेली आहे. अं, हळूहळू बंद करायचा टायमिंग जवळ येत चाललेला आहे. अं, आज पण एक ओरिओ कॉफीची मी हे टाक रील टाकलेली आहे, तिला पण रिस्पॉन्स चांगला मिळालेला आहे. उद्या काय टाकायचा अजून विचार केलेला नाही आहे. रात्री बघूया उद्या काय टाकता येईल नवीन काहीतरी, अं, काहीतरी चांगलं टाकायचा प्रयत्न करू. अं, आज आम्हाला फेसबुकचा एक बॅचसुद्धा मिळालेला आहे की अं, तुम्ही चांगलं काम करताय फेसबुकवरती. आणि आपले जे मित्र आहेत पंकज नार्वेकर, त्यांनी आपल्याला स्टार पण दिलेले आहेत आपल्या फेसबुकच्या एका रीलला. अं, त्यामुळे चालू आहे हळूहळू फेसबुकवरती चांगली प्रगती चालू आहे. यूट्यूबला थोडंफार सध्या शांतता आहे, तेवढा व्ह्यूज येत नाही आहे, पण आपलं काम आहे डेली व्हिडिओ आणि रील्स टाकत जा, कधी ना कधी ते व्हायरल होतील. तर अ, दिवस संपत चालला आहे, उद्याचा दिवस आहे प्रिपरेशनसाठी. परवा थर्टी फर्स्ट आहे, परवा चांगली बऱ्यापैकी गर्दी असू शकते हॉटेलला. तर अ, बघत राहा आमचा ब्लॉग तोपर्यंत मित्रांनो.
मित्रांनो, थंडी अजिबात नाही आहे आणि अनिलने इथे बायकांसारखी कानटोपी घातलेली आहे, एखाद्या गरो गरोदर बायकांसारखी. इकडे कोणालाच थंडी लागत नाही आहे. इथे फक्त ह्याला एक थंडी लागते, कुठून थंडी कोसळले. सूरज, ह्याला एक थंडी कोसळलेली आहे कुठून तरी आणि सर्वात जास्त थंडी ह्याला कोसळले. ज्याप्रमाणे गरोदर बायका घालतात ना कानटोपी, त्याप्रमाणे कानटोपी घालून बसलेला आहे. आणि सकाळच्या वेळेला याला अजिबात थंडी लागत नाही, पण रात्री याला फार थंडी लागते. बाकी इथे एकाही माणसाला थंडी लागत नाही आहे. तर मित्रांनो, चला आपण एंड करूया ह्याच गोष्टीवरती ब्लॉग. चला.